संत श्री ब्रह्मांडनायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. तर सर्व प्रेमळ भक्तांना पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज आपण स्वामी समर्थांची कथा थोडीशी माहिती आपण घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडतील. श्री स्वामी समर्थ. स्वामी, अचानक सगळं थांबल्यासारखं का वाटतंय? मागे बघितलं तर अंधार, पुढचा विचार कराय करायला मन घाबरत आणि घाबरतं आणि मनात फक्त गोंधळच उरतो. तू जरा स्वतःला वेळ दे बाळा. रोजचा तोच नित्यक्रम, तीच माणसं, तेच विचार, ह्या सगळ्यात तू हळूवा हळूहळू स्वतःलाच हरवतेस. मग मन थकून जातं, प्रश्न पडतात आणि वाटतं की आयुष्य थांबलंय. पण मागे वळून पाहण्यात काही अर्थ नाही, कारण जे झालं आहे ते बदलता येत नाही आणि जे बदल बदलता येत नाही त्याचा विचार करून मनाची ऊर्जा का वाया घालवायची? ते ओझं सोडून दे, मुक्त हो. एक दिवस तुझी सगळी दिनचर्या बाजूला ठेव. फोन, जबाबदाऱ्या, धावपळ सगळं विसर आणि जे मनापासून आवडतं ते कर. पुस्तकात हरव, निसर्गात फिर, पावसात भिज किंवा शांत बसून स्वतःला वि स्वतःचा श्वास घे, ऐक घे ऐक. असा एक दिवस स्वतःसाठी काढत गेलीस तर हळूहळू तुझ्या मनातील वादळ शांत होतील आणि तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुला सापडतील. कारण खरी उत्तरं बाहेर कुठेच नसतात, ती फक्त तुझ्या अंतर्मनाच्या शांततेत दडलेली असतात, असं स्वामी सांगत असतात. स्वामी असे सांगतात की स्वामी, अचानक माणसात माणूस कसा ओळखायचा? कोण खरं कोण खोटं काही कळत नाही. माणसाचा हेतूच कळत नाही. साध्या सरळ लोकांचं असंच असतं, असंच होत असेल. त्यांना कुणाचाच हेतू लवकर कळत नाही, कारण त्यांच्या मनात कधीच वाईट नसतं. आणि राहिला प्रश्न माणसातला माणूस ओळखायचा, तर त्याच्या वागण्यातून आणि प्रयत्नातून तो कळतो. हो, लगेच काही कोणाचा हेतू तुला कळणार नाही, कारण झोपलेल्याला उठवता येत नाही. झोपलेल्याला उठवता येतं, पण झोपण्याचे सोंग घेणाऱ्याला घेतलेल्याला नाही उठवता येत. खोटी माणसं फार काळ तग धरून राहू शकत नाही. त्यांनी खोटी धूळ लवकरच खाली बसते, कारण माणूस नाटक जास्त काळ करू शकत नाही. पण जग मोठं आहे आणि यात तुला तुझ्यासारखी खरी आणि निरागस लोकं फार कमी मिळत असतात बाळा. वेगवेगळ्या स्वभावांची, वेगवेगळ्या हेतूची माणसे आपल्याला दि प्रत्येक दिवशी भेटतच असतात आणि पुढे पण अशीच भेटतील.
जर प्रत्येकाचा हेतू तपासत राहिलीस तर स्वतःचा विचार कधी करशील? त्यामुळे लोकांचे विचार आणि हेतू त्यांच्याजवळ सोडून दे. ते त्यांचं ते बघतील, तू तुझं तुझं बघ. तुझा हेतू चांगला ठेव. तू खरा आहेस, तू किंवा खरी आहेस, बस झालं. सगळी माणसं सारखी नसतात. माणसांचं वागणं समजायला वेळ लागतो, पण स्वतःच्या मनाचा हेतू नेहमी पारदर्शक ठेवायला शिका. जगाची नाही, स्वतःच्या अंतर्मनाची परीक्षा नेहमी पास होणं गरजेचं आहे. ही तर खरी परीक्षा आहे परीक्षा आहे. हेच आयुष्याचं खरं यश आहे. तर असे स्वामी आपल्याला स्वामी महाराज सांगत असतात नेहमी नेहमी आणि आपण ते सुद्धा हे करत असतो. तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असे स्वामींचे प्रत्येक विचार, प्रत्येक सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर कव कराव्याशा वाटल्या. कशा झाल्या नक्की मला सांगा कमेंटमधून. श्री स्वामी समर्थ, जय बाळूमामा आणि ओम नमः शिवाय. Bye bye.